वाडा जालना, काय जबरदस्त गेली गाडी ती. तर विचारूया आपण ह्यांच्यासाठी गाडी थांबली आहे.
It's calling me like the rainbow. It's calling me like the rainbow, the rainbow.
हा, तरी आपली एस टी गेलेली आहे आणि आता इथून आपण परत वरती जाणार आहोत. माझा असा प्लॅन आहे की वरती जाऊन थांबायचं आहे मला घाटामध्ये. तर बघूया, एस टी तर काय थांबणार नाही, तर प्रयत्न करूया. जर थांबली तर पहिले चौकशी करूया थांबती का नाही. जर नसेल थांबत तर आपण टू व्हीलर वगैरे अशी लिफ्ट घेऊन जाऊया. पण आता पाऊस असा सुरू झालाय की लिफ्ट घेऊन कसं जाणार, भिजावं लागेल आपल्याला. इथं हॉटेल आहे एक, नाश्ता केलेला नाही, पहिलं काय ते खाऊन घेऊया. तर इथं मिसळ नाही आहे, मिसळ खायची होती, पण आता मिसळ बघूया वरती गेल्यावरती खाऊया. एक वडापाव सांगितलाय, पण आता प्रॉब्लेम इथं असा आहे की सध्या पाऊस सुरू झालाय, त्याच्यामुळं मी काही कपडे वगैरे आणलेले नाही दुसरी. जर गाडीवरती गेलो टू व्हीलरवरती तर भिजावं लागेल, पण बघूया काय होतं बघूया. आणि सगळेजण आपल्याला असे बघ <laughs> ते सगळे आपल्याकडे. तर ती येईलच थोड्या वेळामध्ये. त्यांनी सांगितलं की झांजवड सॉरी नालासोपारा गाडी येते, ती पण भेटेल मला कदाचित. भरपूर गाडी इथून जायला. तर एक वडापाव घेतलाय सध्या तात्पुरता. मग वरती आपण जेव्हा घाटात थांबणार आहोत तिथं काहीतरी घेऊया, चांगलं खाऊया मस्तपैकी. आळेफाटामधून निघताना मी विचार केला की खाली जेव्हा घाटात उतरेल म्हणजे खालच्या गावामध्ये येईल, तिथून पुन्हा वरती येण्यासाठी मी एस टीनेच प्रवास करेल. पण मी हा घाट अगोदर पाहिला नव्हता आणि जेव्हा आता बघितलाय तेव्हा अशी इच्छा झाली माझी की तिथं बोगद्यापाशी मला थांबायचं आहे, त्याच्यामुळे आपण तिथं थांबणार आहोत. आणि एस टी जी आहे ती तिथं थांबत नाही, त्याच्यामुळे बघूया. वाडा जालना, काय जबरदस्त गेली गाडी ती. एस टी थांबत नाही तिथं, एस टीने नको जायला आपण. एखादा टेम्पो बिम्पो भेटला तरी काय फरक नाही पडत आपल्याला, तिथपर्यंत जायचंच आहे कसंही झालं तरी. तर हात करूया आपण, बघूया गाडी थांबते का. हा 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 इथं गाडी थांबणं जरा कठीण वाटतंय मला, काय करावं समजत नाहीये. काय भारी वाटत असेल बघा नाही तर राहायला, मस्तपैकी पाऊस वगैरे, समोर घाट, असं दृश्य, हा भारी वाटतंय.
बोगद्यापर्यंत भाई गाडी तर थांबत नाही आणि पाऊस सुद्धा सुरू झालाय. आता कुठं थांबायचं? हा राहते म्हणतात, आता एस टी थांबते का नाही काय माहिती. <laughs> मला पण येऊ द्या पाऊस, पाऊस लागायला लागलाय. तर गाडी तर काय आलेली नाहीये, पण पाऊस तर सुरू झालेला आहे. गाडी म्हणजे येतात पण थांबत नाहीयेत. ही समोरून आली ही तारकपूर कल्याण गाडी आहे. तुम्हाला कुठं जायचंय?
आम्हाला वरती जायचं मध्ये प- नाही, पारगाव पारगाव.
घाट म्हणजे मध्ये जायचंय का एकदम वरती? वरती घाट क्रॉस करून ना.
हां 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 क्रॉस.
तर ह्यांना सुद्धा वरती जायचं. बरं झालं तुम्ही आले म्हणून, <laughs> नाही तर भिजला असता पावसात.
हां हां तुम्हाला वरती जायचे
आम्हाला त्या बोगद्यापर्यंत जायचंय.
बोगद्यापर्यंत का?
हा आलोय एस टीनेच आलोय, पण ते पहिल्यांदा आलो ना मी घाटामधून, पण ते एकदम भारी वाटलं एकदम असं नाही का.
हां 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 हां
आलोय तर तिथपर्यंत जरा आनंद घ्यावा त्याचा.
हां हां ते गाडी नव्हती आणली ना, एस टीने चालतो.
नाही नाही एस टीने आलोय
कुठलं?
पुणे. तर विचारूया आपण, ह्यांच्यासाठी गाडी थांबली आहे. दादा पुढं बोगद्यामध्ये थांबेल का? वरचं तिकीट काढतो मी. आणि आपण असं करणार आहोत, वरचं तिकीट काढणार आहोत, त्यांचं पण नुकसान नको आहे म्हणून. आता जर टू व्हीलर भेटली असती मला तर पावसात पूर्ण भिजलं असतं, मग काय मजा राहिली नसती. त्याच्यामुळे एन्जॉय करूया आपण. बरं झालं एस टीच भेटली पुन्हा आपल्याला. आता जी गाडी मला भेटली ती गाडी आहे मुंबई जुन्नर गाडी, ही कल्याण मार्गे. हे बघा व्ह्यू बघा इथला. किती द्यायचे? तर आपल्याला पारगावचं तिकीट मिळालेलं आहे पंचवीस रुपयाचं. तर आपल्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही खाली येताना पलीकडची बाजू बघितली होती आणि आता आपण वरती चाललोय वरच्या साईडला. आता तुम्हाला इकडची बाजू दाखवतो मी. हे बघा ही साईड कशी आहे.
It's calling me like the rainbow. It's calling me like the rainbow, the rainbow. It's calling me
बस इथेच सोडा मला. हा लगेच. Thank you. Hello Vijay Latthe. तर फायनली आलेलो आहे आपण. अरे पण इथं आपले सगळे मित्र बसलेले आहेत, मंडळी आपली वाट बघते. आणि ढग बघू शकता तुम्ही कसे वर येतात आहेत. बास इच्छा झाली पूर्ण. इथं उतरायचं होतं, उतरलो. आपण वरचं तिकीट काढलेलं, दादांना रिक्वेस्ट केली, त्याच्यामुळं थांबले आपल्यासाठी इथं. Thank you दादा, जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर. एक मॅगी द्या ना. तर एक मॅगी घेतोय मी. आणि बॅटरी चार्जिंग होती आपल्या गोप्रोची, त्याच्यामुळं मग थोडंसं ब्रेक घेऊया. आणि खाली वडापाव खाल्लेला, काय पोट भरलेलं नाही आहे त्याच्यामुळे. मग आता इथं एक मॅगी सांगितली, मॅगी तुम्हाला इथं पन्नास रुपयाला मिळेल, एवढं लक्षात ठेवा. तर चार्जिंग होती तोपर्यंत खाऊया आपण, आणि नंतर जिथं पाणी पडतं बसवर ते आपण बघायला जाऊया. आणि मॅगीसाठी पाणी एकदम तुम्हाला नॅचरल शुद्ध पाणी मिळणार आहे, डायरेक्ट वरचंच पाणी तुम्हाला इथं, म्हणजे पिण्यासाठी पण ना, पिण्यासाठी पण, मॅगीसाठी पण, चहासाठी पण एकदम नॅचरल. तर वातावरण असलं भारी झालंय, मस्तपैकी गारवा असा निर्माण झालेला आहे. तिथं माकडं बिचारी बसलेले आहेत, गारटलेत एकदम कुडकुडत्यात. तर तिकडे आपली मस्त अशी मॅगी तयार होती, तोपर्यंत आपण निसर्गाचा आनंद घेऊया. इथं थोडंफार दिसायला लागलं, तुम्ही बघू शकता इथं की इथलं जरासे ढग रिकामे झाले, त्याच्यामुळे दिसतंय. हे बघा पाणी कसं पडतंय खाली. तर असा सगळा इथला मौसम आहे. जर तुम्ही कधी ह्या घाटामधून गेला नसाल, प्रवास केला नसाल, तर मी सजेस्ट करेल एकदा नक्की ह्या घाटामधून प्रवास करा आणि ह्या निसर्गाचा आनंद घ्या. ही आपली मॅगी तयार झालेली. तर या मित्रांनो, मस्तपैकी ह्या वातावरणामध्ये आपली मॅगी एन्जॉय करूया आपण. प्रवास तर होणारच आहे आपल्या एस टीने घाटामधून, पण पुन्हा स्पेशली ह्याच्यासाठी थांबेल का नाही याची आयडिया नाही आहे, म्हणून म्हणलं आलोच आहोत, पहिल्यांदाच आलो आहोत, तर थांबूया आणि एन्जॉय करूया. तर अशी आपली मॅगी तयार झालेली आहे. तर बघूया टेस्ट कशी आहे. पहिली पहिल्यांदाच मी अशी मॅगी खातोय अशा वातावरणामध्ये. एक नंबर, नक्की ट्राय करा. या तुम्ही पण या मॅगी खायला आणि खाऊया, आणि मग पुढे सुरुवात करूया आपल्या पुढच्या प्रवासाला.
तर मित्रांनो आपली तर पेटपूजा झालेली आहे, पण त्यांना पण खायला द्यायला पाहिजे. ते वाट बघतात आहेत आपल्यासाठी. ए थांब रे, थांब थांब. <laughs> ते डायरेक्ट जवळच यायला लागलेत. पहिलं फोडूया, तुमच्यासाठीच आहे. धरा रे. भीती वाटते, भीती वाटते. बरोबर घेतलं तरी हातात येऊन. अजून एक आता यांच्या समोर दाखवलं तर हे डायरेक्ट हिसकावून घेतील, तसं दाखवाय नको. <clears throat> साईडला पहिलं फोडूया आणि मग त्यांच्या हातात नेऊन देऊया, नाही तर मग ते सगळंच गायब करतील. रुक जा रुक जा रुक जा, घे. अरे वा वा वा, नाईस टू मीट you. अजून कुणाला पाहिजे, कुणाला पाहिजे अजून? तुला खूप पाहिजे? ए थांब थांब, दमाने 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 दमाने. आणि गाडी आलेली आहे आपली एस टी. समोरचं वातावरण बघा, जरासं रिकामे झालेलं आहे, धुकं कमी झालेलं आहे, त्याच्यामुळं असं एवढं छान असं दिसतंय. आणि जाऊया त्या ठिकाणी जिथं पाणी पडतंय. आणि याच्यासाठी मी एवढ्या वेळ इथं थांबलेलो ते तुम्हाला आता दृश्य दाखवायचं आहे. आता तुम्हाला खाली दाखवतो जरा, बघा इथं. ओ भाई, जरासं ढग रिकामे झालेत म्हणून तुम्हाला इथं असं पाहायला भेटतंय. आणि समोरून एक Lalpari येते, ते तुम्हाला दिसतच असेल. दोन Lalpari आहेत, याच्या मागे सुद्धा अजून एक एस टी आहे. अरे वा, इथलं एवढंच होतं, पण समोर बघा आणखीन दिसतंय जबरदस्त. तर मित्रांनो मी चालत चालत पुढं चाललेलो, त्या जिथं पाणी पडतं तिथं इथं एक खिंड आहे, ही तुम्हाला खिंड दिसत असेल इथं. त्या खिंडीला छत्रपती शिवाजी महाराजांचे पाऊल लागलेले आहेत. किती भाग्यवान आहे ही खिंड बघा ना. आणि इथं तुम्हाला असा बोर्ड सुद्धा दिसेल Malshej ghat मध्ये जर तुम्ही आला तर. ही ती खिंड आहे, तर तुम्हाला असा बोर्ड लावलेला दिसेल कॉर्नरला इथं. तर ही अशी खिंड आहे इथे. तर आपण आता चालत चालतच चाललोय पुढं, आपल्याला गाडीचं काही दिसत नाहीये. बघूया तिथपर्यंत जाता येतंय का नाही कसं. समोरून एक एस टी आली पण ते दिसतच नाहीये, बघा ना तुम्ही. तर मंडळी आज मी खूप नशीबवान आहे, भाग्यवान आहे, काही म्हणा ते म्हणा, पण भारी वाटलं मला. म्हणजे मी ॲक्च्युली ठरवलं होतं की फक्त हा घाट कव्हर करायचा, बाकी काय नव्हतं माझ्या मनामध्ये. पण इथलं नैसर्गिक वातावरणच असं आहे की मला थांबूशी वाटलं इथं. आणि बघा ना, जर मनामधून इच्छा असेल ना तर ती पूर्ण होतेच, खरंच पूर्ण होते ती. आणि आता मी एका धबधब्यापाशी आले, हे बघा काय जोरात पाणी पडतंय.
हो, फील the sound. अरे भाई मी एकटाच आहे का इथं? हरवलो काय? ते पुढं पुढं थोडं नाही का ते डायरेक्ट गाडीवर पाणी पडतं ते. हा हा इथंच आहे का? हेच आहे का? हा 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 ओके ओके ओके, बस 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 बस, thank you. तर फायनली आपण त्या ठिकाणी आलेलो आहे जिथं गाडीवरती पाणी पडतं. कसा कसा आलोय मलाच माहिती. तर आलो तर आहे, आता बघूया आपल्या एस टीची वाट आणि तो सीन तुम्हाला दाखवणार आहे. आणि माणसं सुद्धा वॉश केली जातात तिथं. <laughs> हो भाई जबरदस्त, सगळे फ्रीमध्ये वॉश करून चाललेत गाडी. पण आपली एस टी कधी येते? आता इतक्या वेळ झालं, बऱ्याच गाड्या गेल्या त्या एस ट्या, आता यायला पाहिजे मेन. भारी वाटेल एकदम बघायला. हा माणूस किती स्मार्ट आहे बघा, या कोंबड्याची गाडी सगळी इथं धुवून काढायला लागलाय तो. <laughs> बास बास एकदम चकाचक, याला म्हणतात डोकं. मस्तपैकी याने गाडी धुवून टाकलेली. आणि बाबा पुढे घे, ताडपत्री फाटेल नाही तर मागणं गाड्या यायला लागल्या. आणि सगळ्यात जास्त Malshej घाटाचं आकर्षण म्हणजे हेच आहे, फ्री वॉशिंग सेंटर. मगासपासून एवढ्या एस ट्या गेल्या, एवढ्या एस ट्या गेल्यात आणि आता एक सुद्धा एस टी नाही इथं पोहोचलोय. तर मित्रांनो पाऊस यायला लागला म्हणून मी गाडीमध्ये बसलोय. आता थांबणं एवढं काही मला योग्य वाटलं नाही, कारण की पाऊस सुद्धा सुरू झाला होता, म्हणून आता टेम्पो भेटलाय मला, वरपर्यंत जाऊया. आणि हे बघा सध्याचं वातावरण इकडचं, मजा यायला लागली प्रवासामध्ये पण. बरं झालं टेम्पोत बसलो, <laughs> खूप जोरात पाऊस सुरू झाला, नाही तर अवघड झालं असतं माझं रिटर्न जाणं, अख्खा भिजलो असतो मी. पाऊस बघा समोर. टेम्पो कुठपर्यंत जातो बघूया, तिथं उतरूया आणि मग आळे फाट्याला जाऊया आपण. तर समोर बघा आता सध्याचं वातावरण, सगळा पाऊस पडतोय. तर टेम्पोने मी मडगावापर्यंत आलोय आणि इथं तो दुसरीकडे जाणार होता टेम्पो, त्याच्यामुळे मी इथं उतरलोय. आणि इथं आता आपली एस टी आणि एस टीने मग आपण आळे फाट्याला जाऊया. इथं थोडा थोडा पाऊस चालू आहे, पण मध्ये घाटामध्ये खूप जोरात पाऊस सुरू होता. फायनली गाडी आली आपली, ही जाते आळे फाटा. ही आहे पालघर पैठण.
अरे बाप, ही गाडी तर फुल आहे. एक पण सीट अरे का बाबा, गाडी एकदम फुल आहे, अजिबात जागा नव्हती. एक सीट भेटलंय मला. आजी बसा, आजी सीट भेटलेलं पण जाऊ द्या, आपण काय आपण उभं राहू शकतो, त्यांना उभं राहता येणार नाही. कसं आहे एक आळेफाटा दे. तर मढपासून आळेफाट्यापर्यंत तिकीट दर आहे साठ रुपये. सॉरी, चला पुढं जाऊया आपण. पुढं आता आपलं काय अंतर जास्त लांब नाही आहे, जवळच आहे आळेफाटा, त्यामुळे म्हणलं मग आजींना बसा तुम्ही. आणि साठ रुपये म्हणल्यावरती तुम्ही अंदाज लावू शकता किती किलोमीटर राहिले. मी अंतर नाही बघितलं, पण या एस टीमध्ये तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे मला. हे बघा, तुळस आहे एकदम, अशी तुळशी लावलेली आहे, म्हणजे तुळसाचं म्हणजे पूर्ण फिक्स आहे ना हे, फिक्स आहे ना हे ह्याच्यामध्ये एकदम भारी. मी पहिल्यांदा माझे आतापर्यंत जेवढं पण मी एस टीने प्रवास केलाय ना, तर पहिल्यांदा अशी एस टी बघतो ज्याच्यामध्ये अशी तुळस लावलेली आहे. बघा ना. तर आपण आता आलोय आळेफाटामध्ये आणि तुम्हाला या बसविषयी सांगतो. जर तुम्हाला या बसने प्रवास करायचा असेल तर बसचा टायमिंग आहे पालघरवरून ही सकाळी गाडी पावणे आठ वाजता सुटते आणि पैठणवरून या गाडीचा सकाळचा टायमिंग आहे आठ वाजता. आणि तुम्हाला जर तुळशी वृंदावनाबरोबर प्रवास करायचा असेल तर हा टाईम लक्षात ठेवा आणि नक्की एकदा ह्या बसने प्रवास करा. मी तर करणारच आहे ब्लॉग, पण माहीत नाही मला माझ्या आधी कुणी ब्लॉग केला तर तो पण बघा, आणि मी तर नक्कीच बनवणार आहे. बघूनच किती भारी, म्हणजे असं प्रसन्नच वाटतं एकदम.
नगरवाले पहिले वर.
चला, जेव्हा पण प्लॅन ठरेल तेव्हा मी तुम्हाला कॉल करेल.
हो, चालेल.
हा. तर आलोय आता आपण आळेफाटामध्ये. अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवायचं होतं इथलं टाइम टेबल. आता बघूया इथं आहे का टाइम टेबल, दाखवतो तुम्हाला मी. इथलं वेळापत्रक तुम्हाला दाखवतो. हे आहे असं टाइम टेबल. असं नाही दिसणार व्यवस्थित, तुम्हाला एक स्क्रीनशॉट देतो, तो बघा आणि नोट करून ठेवा. तुम्हाला कसा वाटला आपला आळेफाटा ते Malshej ghat चा प्रवास आणि पुन्हा आपण रिटर्न आळेफाटापर्यंत आलेलो आहोत. तर हा ब्लॉग इथं एंड करूया, भेटूया पुढच्या प्रवासामध्ये. तर आता एक बस आली आणि ही बस आहे पैठण बोरिवली. तर तुम्ही विचार करा की ह्या बसमधून Malshej ghat बघताना कसं वाटत असेल.